नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा या ठिकाणी महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. महामार्गावर नदीचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे महामार्गावरनं प्रवास करत असताना वाहनांच्या टायरमधनं जे पाणी उडतंय ते दुचाकीस्वारांच्या अंगावर जातंय. अनेक वेळा या ठिकाणी दुचाकीस्वार घसरून अपघात झालेला आहे. MSRDCनी हे पाण्याचे फवारे पाहिल्यास कळतंय की किती पाणी असेल. MSRDC आणि IRBने उन्हाळा असताना काय काम केले या ठिकाणी आज दिसत आहे. मोठ्या प्रमाणात पाणी, दुचाकीस्वारांना मृत्यूच्या मार्गातनं प्रवास करावा अशी वेळ या ठिकाणी आलेली आहे. तर MSRDC आणि IRBच्या वतीनं काही पाण्याचा निचरा होण्यासाठी नाले केले नसल्यामुळं महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे आणि हे पाणी साठलेलं असल्यामुळं दुचाकी स्वार असतील किंवा कार असतील या पाण्यामुळं घसरून अपघात होतोय. अनेक वेळा इंजनमध्ये पाणी गेल्यामुळं वाहनं या ठिकाणी नादुरुस्त होत आहेत. MSRDC आणि IRBनं या ठिकाणी रस्ता करत असताना रस्त्याला उंची कमी केल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठत आहे. यावर्षी जो मान्सून आहे हा लवकर 12 दिवस अगोदर आल्यामुळं महाराष्ट्रात संततधार पाऊस सुरू झालेला आहे. आता दुचाकीस्वारांची कसरत बघा, जर दुचाकी या ठिकाणी स्लिप झाली तर मोठा भीषण अपघात होऊ शकतो. आता काही वाहनं ज्यावेळेस नादुरुस्त होतात त्यावेळेस ती अशी बाजूला येतात आणि महामार्गावर चिखल पण झालेला आहे. सोमाटणे फाटा याच ठिकाणी महामार्गावर भाजीपाल्याचा बाजार भरला जातो आणि त्या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात पाणी साठलं जातं. सोमाटणे फाटा परिसरामध्ये जलमार्ग प्रवास झालेला आहे. जलमार्ग प्रवासामुळे नागरिकांना या ठिकाणी जीवाला धोका निर्माण झालेला आहे. तर MSRDCनी ताबडतोब या ठिकाणी रस्त्यावर साठणारं हे पाणी आहे, पाण्याचा निचरा करून दिला पाहिजे. पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे आता ती दुचाकी बंद पडलेली आहे. आता तिच्या अंगावर पाणी उडत आहे. तर अशा पद्धतीनं आता दुचाकी बाजूला घेत असताना किती सर्कस करावी लागत आहे.
वाहनांच्या टायरामधनं जे पाणी या ठिकाणी उडतंय, त्यामुळं आता टेम्पोचं हे पाणी मोठ्या प्रमाणात कारण जे आहेत, अशा पद्धतीनं महामार्ग की जलमार्ग अशी परिस्थिती झालेली आहे. त्यातच मावळ तालुक्यामध्ये जे रब्बीची बाजरी आहे, भुईमुग आहे, जे रब्बी पीक आहे त्यांनाही धोका निर्माण झालेला आहे. पण हे फवारे इतके की दुचाकीस्वार या साचलेल्या पाण्यामधनं प्रवास करू शकत नाही. अनेक वेळा दुचाकीस्वार या ठिकाणी घसरून त्यांचे अपघात झालेले आहेत आणि बळी जाण्याची शक्यता आहे. आता ही अवजड वाहनं जात असताना पाणी किती उडलं जातं. रिक्षा आहे, रिक्षाच्या मागं दुचाकी आहे, त्यानंतर हा कंटेनर आहे. तर पावसाळ्याच्या अगोदर जी नाली सफाई केली पाहिजे, महामार्गावर वाहणाऱ्या पाण्यासाठी निचरा करून दिला पाहिजे. नाली सफाई केल्यानंतर महामार्गावर पाणी साठणार नाही. पण दरवर्षी अशी परिस्थिती सोमाटणे फाटा या ठिकाणी होत असते. तर बघूयात MSRDC आणि IRBच्या वतीनं महामार्गावर साचणारं पाण्याचा निचरा कधी करून दिला जाईल. याच महामार्गावर सोमाटणे आणि वरसोली या ठिकाणी टोल वसूल केला जातो, पण प्रवासाच्या दृष्टीने साईड पट्ट्या पण मोठ्या प्रमाणात खचलेल्या आहेत. पहिल्याच पावसामध्ये साईड पट्ट्या खचलेल्या आहेत. दुचाकी स्वारांच्या अंगावर पाणी उडाल्यामुळं दुचाकी स्वार त्रस्त झालेले आहेत. आता या गाडीचा स्पीड असा आहे की फवारे असे उडत आहेत की दुचाकी स्वार आणि पादचाऱ्यांचं या ठिकाणी चालणं देखील अवघड आहे. बघूयात इथला पाण्याचा निचरा केव्हा होतोय, नागरिकांना सुरक्षित प्रवास केव्हा मिळतोय याकडे लक्ष लागलेलं आहे. सुसाट वेगाने जेव्हा गाड्या जातात तेव्हा ज्यांचे आता हे दुचाकी बंद पडलेली आहे इंजिनमध्ये पाणी गेल्यामुळं, त्यामुळं ते आता चालवत निघालेले आहेत. लवकरात लवकर सोमाटणे फाटा येथील महामार्गावर जे नदीचं स्वरूप झालेलं आहे त्या ठिकाणचं पाणी काढून महामार्गाचा प्रवास सुरक्षित करावा अशी मागणी नागरिकाकडनं होत आहे. का भीषण अपघाताची प्रतीक्षा MSRDC आणि IRBला आहे, यामुळं नागरिक त्रस्त आहेत. अशा नदी झालेल्या महामार्गावरनं प्रवास करत असताना नागरिकांचा भीषण अपघात होऊन बळी जाऊ शकतो. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.